ढोल ताशांचा आवाज कानावर पडला की गणेशोत्सवाची ओढ लागते. तीस जून दोन हजार चोवीस रोजी सांगलीतील प्रसिद्ध अशा स्वराध्यक्ष ढोलताशा पथकाचा वाद्यपूजन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना स्वराध्यक्ष ढोलताशा पथकाकडून आपली कला सादर करण्याची संधी दिली जाते. याचबरोबर सामाजिक कार्य करण्यात देखील ढोलताशा पथक पुढाकार घेत असते. या वर्षीच्या वाद्यपूजन सोहळ्यासाठी सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका उर्मिला बेलवलकर, भारती दिगडे, माजी नगरसेवक युवराज बावडेकर, उदय बेलवलकर, अपर्णा गोसावी, शैलेंद्र केळकर, स्वराध्यक्ष ढोलताशा पथकाचे प्रमुख पंकज पेडणेकर, योगेश मिर्जी, नम्रता पाटील यांच्यासह समस्त सांगलीकर उपस्थित होते.
नमस्कार. अ, स्वराध्यक्ष ढोलताशा पथकाचे आठवं वर्ष आहे. दोन हजार सतराला पथकाची स्थापना झाली होती. अ, आजपर्यंत साधारण दोनशेच्या आसपास आमच्याकडे ॲडमिशन्स आहेत. त्यामध्ये मॉन्टेसरीपासून पासष्ट वर्षापर्यंत आमच्याकडं अ, वयाची वयाची व्हरायटी आपण म्हणू शकतो, एवढे वादक आहेत. त्याचबरोबर आपल्याकडं स्टुडंट्स, शाळेच्या स्टुडंट्सपासून डॉक्टर्स, इंजिनियर्स, वकील, I T engineers सगळे आपल्याकडं व्यवसाय करणारे असे सगळेजण आहेत. सगळे एकत्र येऊन आम्ही वादन करतो दरवर्षी. अ, आपण वादनाव्यतिरिक्त समाजकार्यातही आपण इंटरेस्टेड आहे आणि आपल्या पथकाचं धोरणच ते आहे. आजपर्यंत वृक्षारोपण, त्यानंतर सावर्ड्याला श्रमदान पाणी फाउंडेशनतर्फे, त्यानंतर जो सांगलीत महापूर आला होता त्या महापुरात आपल्या पथकातर्फे रेस्क्यू टीम्समध्ये अ, आपल्या पथकातली मुलं इन्व्हॉल्व होती. त्याबरोबर महानगरपालिकेच्या तीन शाळा ज्या साफसफाई करायच्या होत्या त्या आपल्या पथकाकडनं केल्या गेल्यात. अशा प्रकारची अ, बरीच कामं अ, वादनाव्यतिरिक्त पथकाकडनं होतात. त्याबरोबर अ, आर्थिक कोणाला अडचण असेल, काय असेल तर आर्थिक मदतसुद्धा आपण आपल्या पथकातर्फे करतो. धन्यवाद.